मुंबई शहरात पुनर्विकास सुरू झाला आणि हळूहळू मुंबईतला माणूस शहराबाहेर पडून नवी मुंबईत आला आता नवी मुंबईच्या पुनर्विकासाला सुरुवात झाली असून बांधकाम व्यावसायिकांकडून पुनर्विकास करून घेतला तर नवी मुंबईतील माणूसही हद्दपार होईल त्यामुळे सर्व गृहनिर्माण संस्थांनी स्वयंपूर्ण विकासाचा मार्ग अवलंबला पाहिजे असे मत बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी सीबीडी येथील पंचरत्न फ्लॅट ओनर्स असोसिएशनच्या झालेल्या स्वयंपूर्ण विकास चर्चा सत्रात व्यक्त केला तसेच आमदार मंदा मात्रे पुढे म्हणाल्या की सीबीडी येथील पंचरत्न फ्लॅट ओनर्स असोसिएशनच्या वतीने स्वयंपूर्ण विकास या विषयावर चर्चा सत्राचे आयोजन करण्यात आले होते तसेच नवी मुंबई शहरात विविध ठिकाणी पुनर्विकासाची कामे सुरू आहेत आगामी काळात अनेक सोसायट्यांचे पुनर्विकास करण्याचे प्रयत्न असून सिवूड्स विभागातील सिडकोकालीन कालीन सव्वीस सोसायट्यांमध्येही पुनर्विकासाचे वारे वाहू लागले आहेत तसेच पुनर्विकासाबाबत नागरिकांनी सतर्क राहून कोणाच्याही आमिषाला बळी न पडता पुनर्विकासाचा निर्णय घेण्यात यावा असे आवाहन आमदार मंदा म्हात्रे यांनी केले त्याचसोबत नवीमुंबईकरांना स्वयंपूर्ण विकासाविषयी माहिती मिळावी व त्यांची फसवणूक होऊ नये यासाठी स्वयंपूर्ण विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांच्या सोबतच प्रवीण सावंत हरिश्चंद्र खोडदे जयसिंग सावंत रवी कदम तसेच पंचरत्न फ्लॅट ओनर्स असोसिएशन सभासद सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते पतदार हो सरकार भाई पद्धरत्न जी सोसायटी आहे त्यांनी हे मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन करणार मुंबईवरून खास माजी आमदार चंद्रशेखर प्रभूजी व सुसार्ध आहेत आज अनेक ठिकाणी ते मार्गदर्शन करतात आणि पुनर्विकासचं जो सोसायटीचा आहे ते त्या जनतेला जास्तीत जास्त नक्कदर मिळावं त्यांची फसवणूक होऊ नये आणि कशा पद्धतीने सरकारने त्यांच्यासाठी योजना आणलेल्या आहे महाराष्ट्र शासनाने तर त्यांच्यापर्यंत सांगत अतिशय उत्तम मार्गदर्शन घेणारे सुद्धा मी त्यांच्या कार्यक्रमात होते आशी होती आज माझा जो प्रभाग आहे सिमिनी प्रभाग तिथे ते आलेले आहेत लोकांना तेच सांगितलं की संपूर्ण काम होईल परत तुम्ही यांना सोडू नका कारण अनेक बिल्डर आज इकडे येऊन लोकांना भेटत आहेत वेगवेगळे आमिष दाखवत आहेत अनेक लीडर आहेत ते त्याच्यात पार्टनर आहेत त्याच्यामुळे हा जो पुनर्विकासाचा जो प्रश्न होता आपल्याला सगळ्यांना माहितीये वीस वर्ष पुनर्विकासाच्या नावावर लोकांनी मतदान घेतलंय पण जेव्हा चौदाला मी आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आताच्या आणि तत्कालीन देवेंद्रजी साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला अडीच अडीच तीन ती, साडेतीन आहे पैसा मिळालेला त्याच्यामध्ये पुन्हा आम्हाला कोर्टामध्ये संदीप ठाकूर ऍडव्होकेट केले की आम्हाला शंभर टक्के मानत आपल्या घरात पण आपण शंभर टक्के आपलं एक मत होत नाही नवरा बायकोच मुलांच घरातल्याच तर एवढ्या मोठ्या दोन दोन तीन तीन हजार लोकांच्या सोसायटी एकमत कसं होणार मग आम्ही एकवन्न टक्के ते परिवर्तन करून माननीय त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आणि त्यांनी आता मला प्रभूजींनी सांगितलं तर ते म्हणाले असा जो प्रोजेक्ट होणार असेल तर मुख्यमंत्री म्हणून मी भूमिपूजन किंवा कुठल्याही कार्यक्रमाला यायला तयार आहे आनंदाची गोष्ट अशी आहे की आज जी सोसायटीची लोक जमलेली आहेत त्यांनी याचा विचार करून तुमचं जे मार्गदर्शन ते सातत्याने करून घेतलं पाहिजे असं काय आज मीटिंग झालं आणि सातत्य असते तर निश्चित स्वरूपामध्ये सिमिली मध्ये असे तीन चार टावर तरी उभे राहतील बरेच लोक आलेले आहेत गोदरेज आलंय लेंगी आलंय मोठमोठ्या कंपन्या इथे आलेल्या आहेत आम्हालाही कॉन्टॅक्ट करतात पण मी स्पष्ट सांगितलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे निवडणुकीमध्ये मला पाडण्याचं काम का झालं का पडावी का एवढा करोड रुपये खर्च कर झाला पुनर्विकास माध्यमातून लोकांनी पैसे कमवायचे या गोर गरिबांच्या मी नको होती पण याच जनतेने मला प्रचंड मताने म्हणून दिलं कारण मी हा का कोर्टात त्यांचा बॉल टाकलेला आहे तुम्ही तुमचा पुनर्विकास करून घ्यायचा आहे तुमच्या पद्धतीने घ्यायचा आहे आणि तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने इथे कुठेही मी आमदार म्हणून हस्तक्षेप करणार नाही तुम्हाला कुठे कुठे मदत लागेल सरकारमध्ये ती मी निश्चित करेल असं मी सगळ्यांना जवळ नुसतं चालू नका तर पुढे पण त्याचा फॉलोअप घेऊन हे पुनर्विकासित सीबीडी विभागामध्ये झाला पाहिजे धन्यवाद काही एकूण किती सोसायटी असतील आणि आज किती लोकांच्या सोसायटी आलेल्या आज बरेचसे म्हणजे शॉर्ट पिरियड मध्ये सुद्धा अध्यक्ष सेक्रेटरी आलेले आहेत मला सुद्धा कालच सांगितलं मी आता हाऊस मधूनच डायरेक्ट इथे आलेले पण पुढची जी आमची मीटिंग असेल ती खूप कालच अध्यक्ष वगैरे सगळे आले आणि त्यांनी सगळ्यांनी दोन तासांच्या पिरियड मध्ये लोक जमलेत पण भविष्यामध्ये पुढच्या आठ पंधरा दिवसानंतर पुन्हा आम्ही जी बैठक घेतून मोठ्या प्रमाणात आणि लोकांना हे समजून सांगतील की कशा पद्धतीने तुमचा फायदा आहे आता ते इथे येथे सांगणार ते कॅल्क्युलेशन ते कॅल्क्युलेशन बघितला तुमच्या सगळ्यांच्या डोकाची आवाज निघून जाईल तितक्या मोठ्या प्रमाणात आपली मोठी प्रचंड नोट आहे मेम मेम सेल्फ डेव्हलपमेंट की योजना प्लस पंधरा साल से मुंबई में जो बिल्डरों से पीडित है परेशान है उनसे अलग रास्ता निकालने के लिए बिल्डर की योजना का एक विकल्प सेल्फ डेवलपमेंट में आईआईटी के प्रमुख टाटा इंस्टीट्यूट ऑफ सोशल साइंसेस के प्रमुख मुंबई विद्यापीठ के डिपार्टमेंट ऑफ इकोनॉमिक्स डिपार्टमेंट ऑफ सिविक्स डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री के प्रमुख सर जे कॉलेज ऑफ आर्किटेक्चर के प्रमुख प्रोफेसर कमला रायजा के बीजेटीआई के ये बुद्धिजीवी 200-300 लोगों ने मिलके मेरी अध्यक्षता में एक कमेटी बनाई कि बिल्डरों से लूट जो मुंबई के लोगों की हो रही है इसका विकल्प कोई ढूंढ ले मुंबई में पांच हजार आठ सौ ऐसे प्रोजेक्ट है जो बिल्डर के साथ साइन करने के बाद में ठप हुए हैं पंद्रह साल बीस साल और लोगों को किराया भी बंद है बिल्डिंग भी टूटी हुई है एक लाख पच्चीस हजार नौ सौ नब्बे फैमिली मुंबई के रस्ते पे है तो जो मुंबई में हुआ वो और जगह में नहीं होना चाहिए इसलिए ये विकल्प जो बिल्डर की योजना का है तो स्वयं विकास का विकल्प ये पूरी पॉलिसी मैंने लिखी मेरी लिखी हुई है आज गवर्नमेंट ने इसके ऊपर अच्छे कदम बढ़ाए और इसके बारे में जीआर वगैरह निकले लेकिन जीआर निकलने के बाद में भी जीआर का अमल नहीं हुआ अभी भी बिल्डर की लॉबी इतनी पावरफुल है कि वो जीआर का अमल होने नहीं दे रहे तो लोगों का एक रेजिस्टेंस मूवमेंट खड़ा करके लोगों को तो पूरी बेनिफिट्स दिलाने के लिए ये मुहिम है ये मूवमेंट है ये चलबल है इसमें सबको शामिल करके आज सांगपाड़ा में आज नेरुल में सी में सब जगह में मैं मीटिंग्स ले रहा हूँ वहां पे नवी मुंबई में सब जगह में पनवेल में मेरे 40 मीटिंग में हुई है कल्याण डोंबिवली में हुई है थाने में टोटल 112 सौ बारह हुई है सब जगह में मैं सेल्फ डेवलपमेंट को बढ़ावा दे रहा हूं और उनको लोगों को अमल करने के लिए मदद कर रहा हूं और इसके लिए कोई फी कोई चार्ज कोई पैसे लोगों से नहीं ले रहे ये एक सेवा आवाज के लोकांसाठी पंकज बेनवंशी सह पुरुषोत्तम कनोजी या रिपोर्ट नवी मुंबई